Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
इथं जास्त वळण असल्यामुळे आणि रोड चांगल्या असल्यामुळे स्पीडमध्ये येतात आणि कुठलीच निशाणी नाही तिथे, गतिरोधक आहे किंवा वळण आहे म्हणून ते.
हां.
जे जे अपघात व्हायला लागले ते इथं ब्रेकर नाही, काय नाही.
स्पीड ब्रेकरचे आहे.
हां.
जर इथं स्पीड स्पीड ब्रेकर जर असता तर सर सावकाश आले असते आणि तेही तिकडनं सावकाश आले असते.
हां.
ब्रेक मारल्यावर गाडी हवेत असल्यामुळे ब्रेक काय लागला नाही.
औसा धाराशिव महामार्गावर महादेववाडी येथे मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास एक कार अपघाताची घटना घडली. समोरून वेगाने येणाऱ्या वाहनापासून स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचे नियंत्रण सुटले आणि कारचा टायर फुटला. यामुळे कार रस्त्यालगतच्या उसाच्या फडात घुसली. सुदैवानं या कारमधील चालक आणि प्रवासी बालंबाल बचावले. महादेववाडी येथील महामार्गावरील वळण हे अत्यंत धोक्याचे असून समोरून येणाऱ्या वाहनाचा अंदाज येत नाही, त्यामुळे वाहनावरील ताबा सुटतो आणि अपघात होतात, अशी तक्रार अपघातग्रस्त बिलाल काजी यांनी केली आहे. तसेच स्थानिकांनी रस्त्याच्या खराब स्थिती आणि वाहनांच्या अतिवेगाबाबत चिंता व्यक्त केली आहे. या परिसरात गतिरोधक बसवण्याची मागणीही या परिसरातील नागरिकांनी केली आहे.
बिलाल काझी.
हां, काय झालं नेमकं?
मी ह्या वळणं येत होतो, समोरून एक गाडी आली, त्याला वाचवण्यासाठी मी या साईडला घेतला, माझा टायर फुटला गाडीचा.
अच्छा. हां. हां.
मग माझं गाडी असं हे झाडाला धडकून साईडनं गाडी गाडी गेली एक शंभर दीडशे फूट, गाडी हवेत होती एक दहा फूट.
हां.
ब्रेक मारल्यावर गाडी हवेत असल्यामुळे ब्रेक काय लागला नाही आणि गाडी मग तिथं समोर गेली.
हां.
गाडीचा राईट साईडचा आणि लेफ्ट साईडचा थोडासा डॅमेज झालेला, मला काही झालं नाही. पण हे टर्नमध्ये आपल्याला स्पीड ब्रेकर पाहिजे त्या साईडला पण आणि बोर्ड पण पाहिजे, असा आमचा रिक्वेस्ट आहे.
अच्छा. हां. हां.
कारण मला जीवितहानी झालेली नाही आहे, पण लोकांना होऊ शकते.
हां.
हो.
तर प्लीज जे पण आपल्या इथले लोक जे जिम्मेदार आहेत, गव्हर्मेंट असू द्या, पंचायत असू द्या, ज्यांचं पण हे ताब्यात आहे, त्यांनी इथे स्पीड ब्रेकर टाकणे आणि ते बोर्ड लावणे, शार्प वळण आहे म्हणून गाडी सावकाश हाका.
थो
तर माझं हॉटेल आहे, हॉटेल समाधान धाबा.
हां.
अं, हे क्रॉसिंग माझ्या हॉटेलच्या समोरच आहे इथं.
गाव कुठलं आहे?
हे महादेवाडी.
महादेवाडी कुठं येतं आहे?
हां, महादेव अं, बेंबळीच्या पुढं थोडं, तीन किलोमीटर बेंबळीच्या पुढं.
अच्छा. अच्छा.
अं, गाडी तिकडनं आली, अं, इकडलं म्हणजे उजनीकडनं.
कुठल्या दिशेने? अच्छा.
हां, इकडे जाताना त्यांचं राईट साईडचं टायर फुटलं आणि ते क्रॉसिंगला खाली गेले तिकडं.
हां.
हां, क्रॉसिंग असलं.
अच्छा, म्हणजे समोरनं जे गाडी येत होती ते बचाव करण्यासाठी त्याने राईटला घेतल्यावर टायर फुटला.
हां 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 त्याने टायर फुटलं त्यांचं. हम्म.
अच्छा, मग ते गाडी गेली कुठं? अ, ऊसाच्या शेतात?
रस्ते हां, रस्त्याच्या खाली गेली गाडी त्यांची.
हां.
हं, मग इथं काय माहिती आहे का, क्रॉसिंग खूप मोठी आहे.
अच्छा, हां.
हं, इथं आवश्यकता म्हणजे ब्रे स्पीड ब्रेकरची आहे.
हां.
जर इथं स्पीड स्पीड ब्रेकर जर असता तर सर सावकाश आले असते आणि तेही तिकडनं सावकाश आले असते, तर हा अपघात घडला नसता.
हां. अच्छा.
नाही नाही म्हणलं तर एक सहा सात अपघात झाले तिथं.
हां.
स्पीड ब्रेकरसाठी दिलं होतं आम्ही, पण ते होत नाही म्हणते ते.
कुठं?
ग्रामपंचायतनं दिलं होतं आमच्याकडे.
का होत नाही असं तुमचं लेखी आलं आहे का तोंडी बोलले त्याने?
नाही नाही, लेखी दिलं होतं ग्रामपंचायतनं.
अच्छा, त्यांनी तुम्हाला उत्तर जे दिलं लेखी दिले का तोंडी दिलेत?
नाही, ते तेवढं नाही माहिती मला त्याचं.
अच्छा.
हं.
जास्त वळण असल्यामुळे आणि रोड चांगल्या असल्यामुळे स्पीडमध्ये येतात आणि कुठलीच निशाणी नाही तिथे.
हां.
गतिरोधक आहे किंवा वळण आहे म्हणून ती बोर्ड असतात, ती कुठलंच काही नाही.
अच्छा, आतापर्यंत किती अपघात झालेत?
ह्या आठ दिवसात पाचवा ते सहावा आहे.
आठ दिवसात सहावा अपघात आहे.
सहावा. हम्म.
अच्छा, त्याच्यामध्ये कोणाचा जानपात करा?
नाही नाही, तसं काय झालेलं नाही, पण झालेलं आहे.
हां. रस
मोठा नवीनच काहीच कळत नाही.
माझ्या तर टपरीत घुसली आहे गाडी.
अच्छा,
हां, ह्यांची म्हणजे एकदम जीवावर ही.
सगळं टपरी सगळी तुटून सगळी ब- फुटून पडलेली आहे.
हां. हम्म.
आता जे झाला अपघात, टिबर गाडी होती त्याच्यासमोर तुम्ही होता का?
हम्म. हम्म.
होतो, इथं समोरच होतो.
हां, समोर इथंच होते समोर. हे इथे इथले व्यावसायिक आहे तिथं.
हां.
पळत आलो, आमच्याकडे आलं का की वाजलं.
हम्म.
पळत आलो तर उसाच्या फडात गाडी पडली म्हणून बरं झालं.
अच्छा.
नाहीतर आमच्याकडं टपरीवर आल्यावर काय करायचं पुन्हा? त्यासाठी स्पीड ब्रेकर पाहिजे.
टपरीवर किंवा कुठली जीवितहानी झाली नाही, कुठलं का नाही.